तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोकणसाद लाईव्हने देवगड तळवडे येथील न्हावणकोंड राड्याची बातमी प्रसिद्ध केल्यानंतर बातमीचा परिणाम होऊन देवगड पोलीस प्रशासन अलर्ट मोडवरती आलंय. देवगड पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी सहकाऱ्यांसमवेत शनिवारी या देवगड तळवडे येथील न्हावणकोंड धबधब्याला भेट देऊन पाहणी केली. अनुचित प्रकार केल्यास कडक कारवाई करण्यात येईल अशा शब्दात धबधब्याच्या ठिकाणी आलेल्या अतिउत्साही युवक युवतींना समज दिली आहे. पाहूयात.
गेल्या शनिवारी वर्षा पर्यटनासाठी देवगड तालुक्यात प्रसिद्ध असलेल्या न्हावणकोंड धबधब्यावरती युवकांच्या दोन गटात हाणामारी झाली होती. त्या युवकांना समजवण्याचा प्रयत्न करूनही ते ऐकले नाहीत व दोन्ही गटात हाणामारी झाली. या घटनेनंतर तेथील ग्रामपंचायत प्रशासन देखील जागं झालं. त्यानंतर त्या ठिकाणी दोन कर्मचारी ठेवण्याचा निर्णय झाला. गेल्या वर्षी तरुणांच्या दोन गटात हाणामारीची घटना घडली होती. यामुळे वर्षा पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्नही गंभीर बनत असून त्याचा वर्षा पर्यटनावरही परिणाम होत असल्याचं ग्रामपंचायत प्रशासनाबरोबरच पोलीस प्रशासनही अलर्ट झालं आहे. यापुढे असे प्रकार घडल्यास कडक कारवाई करण्यात येईल अशी स्पष्ट ताकीद पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी यावेळी मजा करण्यासाठी आलेल्या अतिउत्साही युवकांना दिली. पोलिसांनी शनिवारी न्हावणकोंड धबधब्याला भेट देऊन गोंधळ घालणाऱ्या युवकांना कडक शब्दात समज दिली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.